ड्रॅगन फ्रूटची सेंद्रिय शेती आणि व्हॉट्सअपची साथ, युवा शेतकऱ्याने कमालच केली. त्याच्या मालाला विविध ठिकाणांवरनं जोरदार मागणी होत आहे. विविध साईजचे ड्रॅगन फ्रुट्स देखील उपलब्ध आहे. साईजनुसार किमती असल्याने ग्राहकांना ते घ्यायला देखील परवडत आहे. सेंद्रिय शेती आणि सोशल मीडियाचा योग्य वापर करत युवा शेतकऱ्याला यातून चांगलाच फायदा होत आहे.
हे बुलढाण्यावरून आणलेले आहेत आणि बुलढाण्यामध्ये देऊळगाव राजा तालुक्यामध्ये माझी शेती आहे आणि माझी शेती ही संपूर्ण सेंद्रिय शेती आहे. हे पूर्ण फळ हे झाडाला पिकलेलं आणि सेंद्रिय पद्धतीने पिकवलेलं आहे. यामध्ये आम्ही कुठलेच रासायनिक तत्व वापरत नाही, रासायनिक खत वापरत नाही. अं, त्याच्यामुळे याची एक अं, बाजारात मिळणाऱ्या फळांपेक्षा याची एक विशिष्ट आणि वेगळी गोडी आहे. याच्यात अं, रासायनिक तत्व नसल्यामुळे इतर फळांपेक्षा हे खायला चविष्ट आहे. त्याच्यामुळे मला खास ग्राहकांच्या आग्रहास्तव बुलढा बुलढाण्यावरून इथे यावं लागते चोपड्याला. माझा एक व्हॉट्सअपचा ग्रुप केलेला आहे. त्या ग्रुपवरती माझे जे नियमित कस्टमर आहे हे पाच किलो, सात किलो, दहा किलो अशाप्रमाणे ऑर्डर देतात आणि ती ऑर्डर देण्यासाठी म्हणून मला बुलढाणा वरून चोपड्याला इथे यावं लागते. चोपडा, जळगाव, खामगाव अशा ठिकाणी माझा माल विक्रीला जातो. मी प्रत्येक वेळेस अं, जवळपास ही आपण बघता ही गाडी भरून माल आणतोय. एक मिनिट, आता बघा, आज सकाळपासून मी आलेलो होतो, जवळपास तीन ते चार तीन हिस्से माझा माल विकला गेलेला आहे. आता फक्त एखादा दीड क्विंटल माल राहिलेला आहे.
हे जे ड्रॅगन फ्रुट्स आपण आता मी घेतलं ते बुलढाण्याहून दीपक भाऊ यांनी ऑर्गॅनिक शेती करून पिकवलेलं फळ आहे. त्याच्यात कुठल्याही प्रकारच्या रासायनिक खतांचा किंवा रासायनिक फवारणीचा वापर ते करत नाहीत आणि त्याच्यामुळे आरोग्याला ते अतिशय उत्तम असं आहे. बऱ्याच प्रकारचे जे आजार आहेत त्या आजारांवर उपयुक्त असं हे फळ आहे आणि त्याच्यामुळे खाण्याला अतिशय आवडीने मुलं, लहान मुलं सुद्धा ते खातात. ते असंही खाता येतं आणि त्याचं शेक करून सुद्धा खाऊ आपण खाऊ शकतो. आणि बऱ्याच प्रकारचे आजार नैसर्गिकरित्या आपण दूर ठेवण्यासाठी या फळांची आपल्याला मदत होते. अतिशय चवीला रुचकर असं आणि उत्तम असं हे फळ या चोपड्याच्या मार्केटमध्ये या दीपक भाऊने आपल्याला अतिशय कमी किमतीत उपलब्ध करून दिले. कुठल्याही प्रकारची फसवणूक ते करत नाहीत आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते चवीला अतिशय उत्तम प्रकारचे आहे, रुचकर आहे, स्वादिष्ट आहे आणि त्यामुळे बरेच मी आता जवळपास चार वर्षापासून अं, चार पाच वर्षापासून त्यांच्या नियमित ग्राहक आहे. नियमित त्यांच्याकडून मी फळं विक- विकत घेतो. अगदी स्वतःहून त्यांना फोन करून विचारतो की तुम्ही कधी येणार आहात आणि त्यामुळे ग्राहकांची पसंती त्यांच्या या फळांना असते.